पुणे बंगळूर आशियाई महामार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली असून ठिकठिकाणी मेगा ब्लॉक झाला आहे. कराड तालुक्यातील तळबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत वहागाव, तासवडे, वराडे यासह अन्य गावांमध्ये रस्ता रुंदीकरणाचं काम अपूर्ण असल्याने वाहनधारकांना प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना रविवारी दिवसभर करावा लागला. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर चाकरमानी पुण्या मुंबईकडे जाऊ लागले आहेत. त्यामुळे वाहनांची मोठी संख्या महामार्गावर दिसून आली. त्यातच रस्ता रुंदीकरणाचं अपुरं काम असल्याने ठिकठिकाणी वाहतूक कोंडीचा फज्जा उडाला. पोलिसांचीही अक्षरशः वाहतूक कोंडी सोडवताना दमछाक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. तळबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत ठिकठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झाली. वराडे तालुका कराड येथील कांबळे वस्ती येथे ट्रॅव्हल्स बंद पडल्याने मोठ्या प्रमाणावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सुमारे अर्धा तासाच्या प्रयत्नानंतर बंद पडलेली ही ट्रॅव्हल्स बाजूला करण्यात आली. दरम्यान चुकीच्या वाहतूक नियोजनामुळे महामार्गावर अनेक ठिकाणी प्रवासी वर्गांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे. वाहतूक कोंडी आणि मुसळधार पाऊस यामुळं प्रवासी वर्गाला अतोनात हाल सहन करावे लागले.